नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे गुळंबा. कच्च्या आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि सी असते, ते आपल्या स्किनला ताजेतवान बनवते. गुळंबा बनवायला सोपा व खायला मस्त असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कैरी घेतली. कैरी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. कैरी तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. कच्ची कैरी खाल्ल्यामुळे आपल्या डायजेशनची लेवल वाढली जाते, त्यामुळे ही रेसिपी सगळ्यात बेस्ट अशी रेसिपी आहे. कैरी धुवून स्वच्छ करून झालेली आहे. आता कैरीच्या वरचे जी साल आहे ती काढून घ्यायची. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने साल काढून घ्या. आता आपण इथे आंबा खिसून घेणार आहे. आंबा खिसायला इथे अगदी पाच मिनिटे लागतात व आतमध्ये जी कुई असते, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये एक हे पहा कुई असते, ती घ्यायची नाही, ती टाकून द्या. हे पहा आंबा खिसून झाला आहे. आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत, तर गूळ चाकूच्या साहाय्याने कट करून घ्या. त्यानंतर आपण जो आंबा खिसून घेतला होता तो वाटीमध्ये घालून मोजून घ्यायचा. जेवढा खीस आहे आंब्याचा तेवढाच इथे आपल्याला गूळ लागणार आहे, त्यासाठी खीस मोजून घ्या. हे पहा इथे आपला एक वाटी खीस बनलाय. त्यानंतर गॅस ऑन करून त्यावर जाड बुडाचा पॅन ठेवा व त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्या. त्यामध्ये एक चमचा पाणी घाला. इथे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून गूळ वितळवायचा. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये गूळ वितळला जातो. गॅस बंद करून घेऊ. हे पहा गूळ वितळलेला आहे. आता वितळलेला गूळ आपण खिसून घेतलेल्या आंब्यामध्ये घालून घ्या व एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार घालून मिक्स करून घ्या. मी ते मीठ साधारण एक चमचा वापरलं आहे. व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून द्या. त्यानंतर तडक्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घाला, एक चमचे मोहरी व एक चमचे जिरे घाला व थोडासा हिंग घाला. हा बनवलेला तडका पूर्णपणे थंड झाल्यानंतर गुळांब्यामध्ये घालून घ्या. याच्यामुळे आपला गुळांबा जास्त दिवस टिकतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पहा इथे आपला गुळांबा बनून रेडी आहे. खूप छान दिसायला सुद्धा आणि खायला सुद्धा मस्त असा लागतो. आमच्याकडे या रेसिपीला गुळांबा बोलतात. तुमच्याकडे या रेसिपीला काय बोलतात हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. व हे काचेच्या भरणीमध्ये स्टोअर केल्यामुळे जास्त दिवस राहतो. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा रूम टेम्परेचरमध्ये बाहेर ठेवलं तरी चालेल. आरामशीर दोन महिने हा गुळांबा काचेच्या भरणीमध्ये राहू शकतो. जेवताना तोंडी लावण्यासाठी सर्वात बेस्ट अशी ही रेसिपी आहे. हा गुळांबा तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. एकच्या ऐवजी दोन चपाती तुम्हाला नक्कीच जाईल ह्याची मला खात्री आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.